नाशिक शहरात अवैध शस्त्र बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगारांवर गुंडाविरोधी पथकाची धडक कारवाई सुरूच आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार पोलीस उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकानं ही मोठी का कामगिरी केली आहे. गुप्त बातमीदार याच्यामार्फत मिळालेल्या माहितीनुसार देवळाली गाव येथे अमरधाम राजवाडा परिसरात गावठी कट्टा विक्रीसाठी येणार येणाऱ्या इसमावर सापळा रचण्यात आला. एकोणतीस डिसेंबर रोजी अनिकेत राजू जॉन रानू जॉन उर्फ केरला, राहणार नाशिक रोड यास गुंडाविरोधी पथकानं शिताफीनं ताब्यात घेतलंय. ही यशस्वी कारवाई गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, घनश्याम महाले आणि सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या पार पाडली आहे.